हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आणि मी तयारी करून चालली आता बाहेर. सो चालली आता स्टेशनला, रिक्षाने जाते. खूप उशीर पण झाला आहे आणि मला रिटर्न पण लगेच यायचं आहे आणि ऊन पण आहे, त्यामुळे रिक्षाने पटकन जाते. चालत पण पा पाच दहा मिनटं लागतं, रिक्षाने दोन मिनिटात जायला होतं. सो पोहोचले मी आता स्टेशनला, जवळच आहे आमच्या. तिकीट काढते, बसले ट्रेनमध्ये. ट्रेन पण पटकन आली, बसले ट्रेनमध्ये, जागा पण भेटली बसायला आणि लगेच उतरलो पण, जवळच आहे दोन तीन स्टेशन. सो उतरलो आम्ही आणि आता मी चालले डी मार्टला ग्रॉसरी शॉपिंगसाठी. आणि छोटी मुलगी श्रीजा पण आहे आणि मी, आम्ही दोघी चाललो. सो तिचं चालणं धावणं चालू आहे, जास्त काही रश नाही आहे तिथे, खूप जास्त लोक नाही, सगळं वर्किंग डे असल्यामुळे आज जास्त खालीच आहे. सर कधी चालते कधी उचलून घे. तर आलाय डीमार्ट, आता एंट्री करतोय. आणि मी एंट्री केल्या केल्या डायरेक्ट थर्ड फ्लोअरला गेले. आता मस्त दिवाळीची सजावटीचे सामान लावले आहेत सगळीकडे, पंत्या मस्त मस्त पंत्या आहेत वेगळ्या वेगळ्या, बेडशीट वगैरे भरपूर प्रकारच्या बेडशीट वगैरे आहेत. मस्त मी मला घ्यायचे होते म्हणून मी गेलेली बेडशीटच्या सेक्शनमध्ये थर्ड फ्लोअरला. खूप सुंदर सुंदर आणि एकदम कमी रेंजमध्ये आणि एकदम कॉटनच्या मस्त मस्त बेड बेडशीट आहेत. तर मला घ्यायचे होते काळपट कलरमध्ये, व्हाईट कलरच्या आमच्या घरी खराब करतात लगेच मुली. आणि हे कर्टन्स आहेत, पडदे पण बघितले, मला पण दिवाळीला घ्यायचे होते पडदे, म्हणून पडदे पण बघून घेतले. तर चांगलं कलेक्शन आहे यावेळेस आणि मस्त म्हणजे एकदम आपल्याला परवडतील असे पण हाय रेंजचे पण आहेत. आणि इथे छोट्या मुलींचं पण कलेक्शन आहे, हेअर बेल्ट, रबर बो, छोटे छोटे क्लचर्स आणि हे कॉफी मग आहेत, चहा मग बघू शकता तुम्ही किती मस्त मस्त आहेत. एकोणपन्नास, एकोणसत्तर, नव्याण्णव पासून सुरुवात आहे. आणि चहाचे कप सेट पण मस्त आहे, मिनी मग, मोठा मग आणि मस्त काचेच्या बरण्या वगैरे छान छान आणि टिफिन बॉक्स. आणि आता एकदम जुन्या टाईपचे परत भांडी, जुनं ते सोनं तसंच जातं आणि तेच येतं परत. आणि टिफिन बॉक्स वगैरे शाळेला न्यायचे ते पण आहेत. आता मी बघितलं तिथे आणि सेकंड फ्लोअरला आले. पहिले कपड्यांच्या सेक्शनमध्ये गेले छोट्या मुलांच्या, पण बाबूला बाबूच्या साई हे सगळे छोट्या मुलांचे आहेत, दीड दोन वर्षापर्यंतच्या, तिच्या साईजचे नाहीच आहेत हे.
अठरा मंथ बारा मंथपर्यंतचे आहेत हे छान छान फ्रॉक, मस्त मस्त होते फ्रॉक, मला खूप आवडलेले. यातलं मला ते घ्यायचं होतं डंगरी टाईप, पण ते छोट्या मुलांचं आहे त्यामुळे मी नाही घेतलं. आणि यावेळेस छान कलेक्शन आणले, पण यावेळेस जरा महाग महाग केलं आहे, नाही तर दरवेळेस जरा स्वस्त असतं. टी शर्ट वगैरे कुठलं पण seventy nine one forty nine fix rate आहे त्यांचा. तर तुम्ही बघू शकता किती मस्त छान छान कलेक्शन आहे छोट्या मुलांच्या ड्रेसचे. नंतर आले चप्पल सेक्शनमध्ये. श्रीजाला बघत होती चप्पल, पण जुन जुनेच टाईपचे वाटले, नवीन तर काही वाटलं नाही. आणि शूज तर तिच्याकडे आहेत. मला तिला चप्पल घ्यायची होती पाठून बेल्टची, पण काय मला आवडली नाही एवढी खास. आणि नंतर आले मला कोलगेट घ्यायचं होतं, त्या सेक्शनमध्ये आले. इथे ग्रॉसरी घेतली सर्व, साबण वगैरे, हँडवॉश, सगळं स्नॅक्सचं वगैरे सामान सगळं भेटतं तिथे. म्हणजे एकाच दुकानामध्ये सर्व प्रकारचे सर्वच आपल्या कपड्यांपासून सगळ्या वस्तू भेटतात इथे. सो झाली आहे माझी शॉपिंग आणि आता मी चालले घरी. मला लवकर जायचं होतं, शाहूची होती, शाहूचा होता हाफ डे, ती येणार होती लवकर, त्यामुळे मला तिला घ्यायचं पण होतं, म्हणून दीड तासात मला येऊन जाऊन करायचं होतं, म्हणून मी पटकन घेऊन गेले. आणि आज सोमवार होता त्यामुळे आज गर्दी नव्हती म्हणून मी गेले. रविवारची वगैरे खूप गर्दी असते. आज सगळे वर्किंग डे असल्यामुळे सगळी माणसं आपापल्या कामाला गेली, त्यामुळे काही जास्त गर्दी नव्हती. आणि त्याच वेळेत गेले. नंतर संध्याकाळी परत ट्रेनला गर्दी होती खूप आणि एवढं ओझं घेऊन चालायला होत नाही. सो आम्ही आता पोहोचलो प्लॅटफॉर्मवर, आता ट्रेनची वाट बघतोय. आणि बाबू खाते खाऊ घेतलेलं, बघा कशी करते बाय बाय, ते बघा खाऊ खाते. सो आता ट्रेनची वाट बघतोय. आली आहे आमची ट्रेन, तर बसतो आता. बसलो, जागा पण भेटली, एका बाईने दिली सीट. आणि आता उतरलो पण लगेच आहे आमचं स्टेशन, दोन स्टेशन नंतर तो उतरलो. आणि आता शाहूला घेते इथून. खूप ऊन आहे, पाऊस पडून गेल्यानंतर ऊन एवढं कडक लागतं, असं नॉर्मली लागणार नाही, पण पाऊस पडून गेल्यानंतर खूप ऊन लागतं, त्यामुळे खूपच ऊन आहे. तर माझ्याकडे एवढं ओझं होतं त्यामुळे बाबूला बोलली जराशी चाल, मी उचलून तिला जरासं चालायला सांगितलं. आणि आता पोहोचलो फायनली मंदिराजवळ आमच्या इथे. आता शाहूची वाट बघते, तिला घेते आणि आता पटकन घरी जाते, जेवायचं आहे अजून. सो पोहोचते घरी आता.
तर आता आम्ही आलोय घरी, तर काय खरेदी केली ती मी तुम्हाला दाखवते.